Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
वाळवा तालुक्यातील बावची येथे गणेश सेवाभावी संस्था, भारतीय जनता पार्टी आणि विलासराव शिंदे उद्योग समूह यांच्या वतीने भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भजनी मंडळांचा सत्कार, कर्तृत्ववान महिलांचा सत्कार तसेच दूध संस्थांना सर्वाधिक दूध पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. भाजपा वाळवा तालुका कोषाध्यक्ष तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य रणजित माने यांच्या पुढाकाराने या उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संजय गांधी निराधार योजनेचे तालुका अध्यक्ष निवास पाटील, कारंदवाडीचे संदीप सावंत, अर्जुन पाटील, मोहन भोसले, उत्तम पाटील, राजाराम साळुंके, संदीप कामेरीकर, कलंदर तांबोळी, रघुनाथ बावडे, खंडेराव गवळी, सत्यजित माने, ग्रामपंचायत सदस्य शैलेश खोत, अमित माने, प्रमोद ढोकळे, किशोर यादव, सुशांत यादव, अक्षय साळुंके, कृष्णा मोरे, सूरज भोसले, अतुल मोहिते, सतीश गुरव, वैभव पिसाळ, संपत भोसले, पोपट सुतार, विक्रांत गुरव, सचिन पाटील यांच्यासह महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत आणि प्रास्ताविक रणजित माने यांनी केले. आभार अर्जुन पाटील यांनी मानले.
ज्यावेळी तुझ्या पत्नीची साडी कर्णानं भर सभेत ओढली, तो कुठला धर्म होता का? ज्यावेळी अभिमन्यू मेला त्यावेळी तुझा तो मुलगा होता, त्या मुलग्याच्या डोक्यावर पाय ठेवून कर्ण खळखळा हसला, तो धर्म होता का? मग ह्याच्यातून आपल्याला एवढं घ्यायचंय की विचार आपले काय पाहिजे आणि विचारसरणी कशी पाहिजे. ज्यावेळी ज्या विचारधारेची लोक समाजात असतात त्यावेळी आपली विचारधारणा पण बदलणं तितकंच खरं आहे. आणि बऱ्यापैकी अध्यात्म रामायण महाभारत असू दे, त्यात अयोग्य काय योग्य काय आपण हे शिकलं पाहिजे. बरेच लोक काय म्हणतात मला, रणजित हा कार्यक्रम आपण कशाला घेतोय, कशाला पैसे खर्च करतोय, कोण जाण ठेवत नाही काय नाही. आम्हाला त्याच्याविषयी काय घेणं देणं नाही. कोण काय म्हणतंय, कोण काय करते, माघार काय चर्चा होते त्याच्याशी आम्हाला घेणं देणं काय नाही. आम्ही चांगलं काम करतोय, आम्ही आमच्या नजरेत चांगला आहे. जो माणूस स्वतःच्या नजरेत चांगला असतो तो कोणापाशी भीक घालत नाही, तो कोणापाशी थटत नाही. आणि आम्हाला ह्या पद्धतीने काम करायचं आहे. आणि आम्ही सामाजिक कार्यक्रम आजपर्यंत 10 वर्ष झालं, बरेच बरेच थर असतील बाबतीतले, महिला असू दे, ज्येष्ठ असू दे, विद्यार्थी असू दे, विद्यार्थिनी असू देत, गरजू असू देत, गरीब असू देत, वंचित असू देत, प्रत्येकापाशी आम्ही जाण्याचा पोचण्याचा निष्ठेनं आणि प्रामाणिकपणे प्रयत्न केलाय. आणि मला एवढं सांगायचं आहे की कारण की आम्हाला जाण आहे ना, आई वडिलांनी आम्हाला जन्म दिला, त्या आई वडिलांच्या विषयी आमची काहीतरी कर्तव्य आहे.
जे आमच्या जन्म दिल्यानंतर ज्या जमिनीवर आमचे पावलं पडली त्या मातीविषयी, त्या जमिनीविषयी आमची काहीतरी करते. ज्या जमिनीवर आम्ही समाजात आलो त्या समाजाविषयी काहीतरी आमचे कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य घेऊन आम्ही शेवटपर्यंत काम करू आणि शेवटपर्यंत ह्या लोकांच्या पर्यंत पोहोचण्याचा निश्चय प्रयत्न करू. आम्ही किती पैसा कमवला त्याची कधी मोजदाद करणार नाही. आमच्याकडे काय आहे त्याची कोण काय आम्ही मोजदाद करणार नाही. आम्हाला कोणी नावं ठेवली काय ठेवली आम्ही त्याची मोजदाद करणार नाही. पण आम्ही मरेपर्यंत लक्षात ठेवू की आम्ही किती लोकांपर्यंत पोहोचलो, किती लोकांचे अश्रू पोचले आणि किती लोकांना सहकार्य केलं. एवढंच यातून मला सांगायचं आहे की तुमच्याकडे काय आहे, काही टिकत नाही. माणूस एकटावर जातो, फक्त विचार त्याचे खाली जातात आणि ते विचार उतरवण्याचं काम आम्ही ह्या संघटनेच्या माध्यमातून आयुष्यभर करू आणि ती ताकद आणि तुमच्या आशीर्वाद पाहिजे कायम आमच्या पाठीशी राहू दे. आणि खरं सांगायचं प्रामाणिकपणे सांगतो, तो तुमचा सत्कार करायची आमची लायकी नाही. कारण का लायकी नाही? तुमच्यासारखे विचार उजवणारे माणसं आज या समाजाला गरज आहे. आज ह्या समाजाची जर आपण अवस्था जर बघितली, कॉलेजची मुलं आहेत, मुली आहेत, बाकीची इतर क्षेत्रात गेलेली मुली आहेत, व्यसनाधीन असू दे, इतर क्षेत्रात असू दे, अतिशय भरकटत निघालेले आहेत. आणि हे विचार उजवण्याचं काम, चांगलं पुण्याचं काम तुमच्याकडून होते. आणि तुमच्या शेतकरी आहे तर जग आहे, ही आमची भावना आहे. आणि आज तुमचा खरोखर सत्कार करायला आम्हाला मिळालं, हे आमच्यासाठी पुण्याची गोष्ट आहे. आणि इथून पुढं असंच आमच्याकडनं सत्कार्य करो, सत्कर्म हो, असे आशीर्वाद तुमच्याकडून द्या. आणि आज दादांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम घेतलाय, खरं तुमचे आशीर्वाद ह्या नेत्याच्या पाठीशी राहू दे. कारण ह्या नेत्याला अतिशय तळागाळातल्या लोकांची काय व्यथा असतात, त्यांच्या अडचणी काय असतात हे दादांना माहिती आहे. आणि त्यामुळे तुमचे आशीर्वाद दादांच्या पाठीशी उभं राहू दे, जेणेकरून त्यांना आणि बळकटी मिळेल आणि जेणेकरून त्यांचं जे राजकारणातलं जे व्यक्तिमत्व आहे ते उत्तम उत्तम उंचावत जाईल. एवढं बोलतो, या ठिकाणी थांबतो. तुम्ही आला आमच्या कार्यक्रमात, तुमचं सुद्धा मी दूध उत्पादक शेतकरी असू दे, महिला भगिनी भजनी मंडळात काम करणारे असू दे, खरोखर तुम्ही आला त्याबद्दल तुमचं मनपूर्वक धन्यवाद. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.